जुन्या भांडणाची कुरापत काढून पवन जाधव या तरुणाला तिघांनी चाकूने वार केल्याची घटना काल रात्री मनमाड शहरात घडली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जखमी तरुणाला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. या घटनेतील आरोपी अनुज शिंदे, सचिन भिवसने, चेतन भिवसने या तिघांविरोधात भारतीय दंडविधान कलम 307 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी दोघा आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांनी दिली आहे.
काल रात्री साधारण 8:45च्या सुमारामध्ये एक मनमाड शहरातील एकूण चार तरुण मुलं आहेत, एकमेकांच्या ओळखीची आहेत आणि जवळजवळच राहणारे आहेत. त्यांच्यामध्ये एक मागचं काहीतरी छोटासा वाद होता, जुनं भांडण होतं. त्या भांडणाची कुरापत काढली आणि त्याच्यावरून त्यांनी बाबासाहेबांचा जो पुतळा आहे त्या चौकाच्या पाठीमागे जाऊन मनमाड शहरामध्येच त्या तिघं मुलांनी मिळून एका मुलावर चाकूने चार वार केलेले आहेत. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला मनमाड शहरामध्ये 307 भादवी या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चारपैकी एक जो जखमी आहे तो हॉस्पिटलला आहे. तीन जे लोक आहेत मारणारे पैकी दोन लोकांना मनमाड शहर पोलिसांनी ताबडतोबीने अटक केलेलं आहे. आता ते पोलिसांच्या ताब्यात आहे. एक जो तिसरा तरुण आहे तो फरार आहे, त्यालासुद्धा लवकरच अटक करण्यात येईल. सदर घटनेवरून शहरामध्ये कुठलाही तणाव नाही, शांतता आहे आणि पोलिसांनी शांतता कमिटीची बैठक घेऊन कुठलाही गालबोट लागणार नाही किंवा कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे. शहरामध्ये शांतता आहे.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक घुगे यांच्यासह पथक करत आहे. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे होरायझन अकॅडमी CBSE school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी CBSE school. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी नर्सरी ते सिनियर KG प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, CBSE pattern, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Madi, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior KG, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, field trips, activity based education, bus facility, and many more. So why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact 9665914751. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले होरायझन CBSE पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या CBSE स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14 ते 15 स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ 300 ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन CBSE स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, होरायझन अकॅडमी CBSE school. Mobile क्रमांक 9665914751, 9834532518.